सैनिकी विद्यालयात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन आणि विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सैनिकी विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधीर कुकडे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पर्यवेक्षक चंद्रशेखर भुसारी, जयंता लाडे, विलास निंबार्ते, सैनिकी निदेशक मार्कंड कापगते, शिक्षक भारती संघटना कार्यवाह विनोद केंदरले प्रामुख्याने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी गीतांचे सादरीकरण आणि भाषणाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला. प्रास्ताविकातून विनोद केंदरले यांनी मानवी स्वराज्याचे संस्थापक महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे विश्वातील एकमेव आश्चर्य, रक्ताचा एकही थेंब न सांडता माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे, जातीच्या तुकड्यांमध्ये विभागलेल्या भारताला समतेच्या धाग्यात ओवून राष्ट्रनिर्माण करणारे शिल्पकार. धार्मिक विचार आणि शैक्षणिक विचार बाबासाहेबांनी सांगितलेले यांची आज का गरज आहे हे सांगताना धार्मिक स्वातंत्र्य म्हणजेच स्वैराचार नव्हे, धर्म म्हणजेच नीतिनियम धारण करणे होय. शिक्षण घेतल्याने माणूस जगावर अधिराज्य करू शकतो आणि अन्यायाविरुद्ध अभ्यासपूर्ण आवाज उठवू शकतो, असे बाबासाहेबांनी सांगितलेले विचार सांगून त्यांचा गुणगौरव केला. अध्यक्षीय भाषणात सुधीर कुकडे यांनी बाबासाहेबांच्या जीवनातील खडतर प्रवास, सहन कराव्या लागलेल्या हालअपेष्टा, दीनदुबळ्या दीनदलितांसाठी आणि भारताच्या नवनिर्मितीसाठी केलेल्या कार्यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दर्याव खंडारे तर आभार प्रेमकुमार हलमारे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक शिक्षक नितेश पुरी, तिलक हलमारे, यशपाल मेश्राम, सचिन तितिरमारे, पुरुषोत्तम कांडगाये, छगन बोपचे, महेश मडावी, सुनील बोरकर, सुनील कडव, संदीप बोरकर, खेमराज चेटुले, विलास दिघोरे, विलास राऊत आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.